तर आजच्या व्हिडिओमध्ये मी डिझायनर जे साड्यांचं कलेक्शन आहे वस्त्रकलाचं तर ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ह्याच्यामध्ये हजार बाराशेपासून रेंज चालू होते. तर तुम्हाला डिफरंट ओकेजनसाठी म्हणजे बर्थडे असतील किंवा एंगेजमेंट लुक असेल, रिसेप्शन लुक असेल, त्यासाठी खूप मस्त मस्त साड्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मोस्टली पेस्टल कलर्स आहेत, म्हणजे लाईट शेड, असे खूप डार्क भडक कलर वगैरे नसतात. तर खूप मस्त मस्त एकदम बारीक फाईन वर्कपासून आता सध्या लेटेस्टमध्ये मोती वर्कचं जास्त फॅशन आहे. तर तुम्ही एकदा नक्की बघा डिझायनर सेक्शन आणि कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, हा फर्स्ट फ्लोअर आहे वस्त्रकलाचा. इथे आहे ना असे तुम्हाला डिझायनरचे असे बघायला मिळतील साड्या. इकडे स्टॉक पण आहे भरपूर. हे कोणतं सेक्शन आहे?
हे आपलं डिझायनर सेक्शन आहे.
अच्छा,
ह्याच्यात टोटली आपले डिझायनर साड्या आहेत,
हां हां
बघू शकता तुम्ही.
हां हे बघा भरपूर डिझायनर साड्या आहेत.
भरपूर व्हरायटीज वगैरे आहेत आपल्याकडं.
अच्छा,
आणि इथून स्टार्ट होतं आपलं प्रिंटेड सेक्शन, प्रिंटेड सिंथेटिक पॅटर्न.
प्रिंटेड का?
जसे त्याच्यात ब्रँडच्या साड्या आहेत, बेला आहे, सुभाष आहे, अंबिका आहे, वल्लभी आहे, लक्ष्मीपती आहे, पालव आहे, कोरवाई आहे, संकल्प, विशाल, विपुल, वल्लभी, सगळ्या ब्रँडच्या साड्या आपल्याकडे भेटतील.
अच्छा, कोणत्या कोणत्या ब्रँडचे? हां, अच्छा,
आणि ह्याच्यात पण हे पाचशे सहाशे रुपयाच्या रेंजपासून आपल्याला दोन अडीच हजाराच्या रेंजपर्यंत भेटतील.
तर ह्या किती रेंज पासून चालू होतात? अच्छा, एखादे दोन दाखवा ना आपल्याला बॉक्स मध्येच.
प्लस आपल्याला देण्या घेण्याच्या साड्या वगैरे पण भेटतील.
हां
हे बघा, हे अंबिकाची ब्रासोमध्ये साडी, पॅटर्न वगैरे छान येणार.
हां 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 लक्ष्मीपतीची एखादी दाखवा.
हो,
हा, हे बघा, ह्या आहेत ना डेली वेअर साठी खूप छान छान आहे.
हे डेली वेअरसाठी वगैरे छान आहे.
पाचशेच्या रेंज पासून चालू होतात. तर हे हजार, दीड हजार, अडीच हजारांपर्यंत तुम्हाला जशी तुमची डिझाईन असेल किंवा तुमची जशी चॉईस असेल त्याच्यानुसार त्यांची रेंज थोडीशी व्हॅरी होते.
हे लक्ष्मीपतीमध्ये लोटस,
हे बघा, लक्ष्मीपतीमध्ये पण आहे. खूप मस्त मस्त ऍक्च्युली डिझाईन्स इथे आहेत.
हे कोरवाई वगैरे ब्रँड, जसं की हे पण लाईट वेट फॅब्रिक असते आणि छान येणार पॅटर्न्स एकदम डिसेंट.
हा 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 डेली वेअर साठी खूप मस्त आहे ते. हा
हा, आणि ह्याची जी प्रिंट येणार एकदम बारीक आणि नाजूक प्रिंट येणार, जास्त मोठे नाही, एकदम मीडियम डिझाईन, छान डिझाईन येणार.
हा
हे बघा, थोडंसं मिरर बॉर्डरमध्ये लाईट कलर आणि वेगळे कलर,
हा लाईट कलर त्याला शिवाय डिसेंट. हा मस्त आहे, छान आहे. इकडे कोणते आहेत?
त्यात अजून व्हरायटीज वगैरे. हे आपल्या इथं देण्या घेण्याच्या साड्या आहेत, जसे की आहेर वगैरे लग्न वगैरे बस्त्या वगैरेसाठी साड्या ज्या असतात ते आपल्याकडे ते पण साड्या आहेत.
हा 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 हा
ते आपल्याकडे दोनशे अडीचशे रुपयापासून तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, इकडे स्टॉक पण आहे ना भरपूर?
घेणार तसे पॅटर्न्स त्याच्यात पण मिळून जातील. स्टॉक वगैरे भरपूर आहेत.
अच्छा, तर हे शॉप आहे चिंचवडमध्ये, चिंचवड स्टेशन जवळच आहे. याचं लोकेशन खाली मी गुगल मॅपचं खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईल आणि वरती शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईल.
म्हणून त्याला बसवले.
आता आपण डिझायनर साड्या बघणार आहे का? मग कशा आहेत आपल्याकडे?
हो, आता आपण डिझायनर साड्या बघणार आहे.
हा
हे बघा, हे सिक्वेन्स वगैरे मध्ये येणार, ऑर्गॅन्झा फॅब्रिकमध्ये पॅटर्न वगैरे एकदम छान येणार, एकदम लाईट वेट अगदी, आणि रेंज वाईज पॅटर्न खूप सुंदर येणार.
हा अच्छा. हा हा ही काय रेंज पासून आहे?
ही हजार पंधराशेपर्यंत ही साडी येणार आपल्याला.
अच्छा
त्यात वेगवेगळे डिझाईन्स वगैरे भेटतील, जसं की हे पूर्ण काश्मीरी वर्कमध्ये येणार, छान येणार पॅटर्न, बॉर्डर कॉन्सेप्ट,
अच्छा. ह्याच्यावर मोती वर्क पण आहे बघा, छान छोटस.
मोती वर्क वगैरे पण येणार, कलर्स वगैरे भेटतील त्यात तुम्हाला.
ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील. हा हा
हा एक पॅटर्न येणार त्याच्यातच पूर्ण रेशम वर्कमध्ये, थ्रेड वर्कमध्ये पूर्ण.
हा बघा, हा थ्रेड वर्क मध्येच येईल बघा, छान कलर आहे ह्याच्यामध्ये.
हा एक पॅटर्न येणार मसलिन फॅब्रिकमध्ये. हा पण फॅब्रिक एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट आणि छान असणार.
अच्छा,
हे आपण जर खाली बघितलं होतं, हे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये येणार टोटली पॅटर्न.
हे सगळे ऑर्गॅन्झाच आहे ना? हा हा
हा एक पॅटर्न येणार, हा पण पॅटर्न छान येणार. हा टाय अँड डाय कॉन्सेप्टमध्ये येणार, मग मल्टी कलर कॉन्सेप्टमध्ये. सध्या हा पण पॅटर्न एकदम लेटेस्ट आहे आणि छान आहे, लाईट वेट आहे पूर्ण, ऑल ओव्हर साडी वगैरे पूर्ण भरलेली येणार, छान येणार.
हो, हे पण छान आणि लाईट वेट आहेत ना, विथ सिक्वेन्स वर्क पण आहे बघा, छान असं.
हे बघा,
हो, खूप मस्त कलर कॉम्बिनेशन आहे.
हा एक पॅटर्न येणार जिमीचूमध्ये, हे पण पॅटर्न छान येणार.
अच्छा, हे जिमीचू आता आले ना लेटेस्ट?
हो, जिमीचू आता सध्या लेटेस्ट आहे आणि छान येणार पॅटर्न वगैरे.
हा हा.
तर तुम्हाला मल्टिपल कलर्स वगैरे भेटतील, पॅटर्न्स भेटतील, डिझाईन्स भेटतील.
आणि हे पण काय रेंज मध्ये तेच का?
हे तीन साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये येणार.
अच्छा
ह्याच्यात आपल्याला कमी रेंजमध्ये पाहिजे तर अठराशे दोन हजाराच्या रेंजमध्ये पण पॅटर्न्स भेटून जाणार आपल्याला.
अच्छा.
हे पण पॅटर्न छान येणार,
एकदम सिल्क मऊ आहे, लाईट वेट आहे. कलर्स पण मिळतील यात ना?
कलर्स वगैरे भेटतील, पॅटर्न्स भेटतील ह्याच्यात. हा एक पॅटर्न येणार सॅटिन क्रेप फॅब्रिकमध्ये येणार. हे पण पॅटर्न छान येणार, पूर्ण सॅरोस्की स्टोनमध्ये येणार पॅटर्न आणि थ्रेड वर्कमध्ये येणार पूर्ण
अच्छा. हा हा हा. हे बघा, हे किती छान आहे ऍक्च्युली, कलर पण खूप मस्त आहे आणि म्हणजे हटके आहे, किती खूप सुंदर वाटेल बघा साडी.
पॅटर्न वगैरे छान आहे. आपण आता आपण बघणार असे सॅटिन क्रेपमध्ये, ती साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये आहे.
ही काय रेंज मध्ये? साडेतीन.
हे पण सॅटिन क्रेपमध्येच आहे, बॉर्डर कॉन्सेप्टमध्ये, पूर्ण सॅरोस्की वर्क येणार ह्याच्यावर पण, छान येणार पॅटर्न.
वाव, ही पण छान आहे बघा. हो, मस्त आहे. वाईन कलर मध्ये बघा आणि एकदम स्मूथ आहे.
वाईन कलर, कलर्स वगैरे भेटतील ह्याच्यात, पॅटर्न्स वगैरे भेटतील ह्याच्यात.
म्हणजे एंगेजमेंट असेल किंवा बर्थडे पार्टीसाठी पण खूप मस्त आहे.
एंगेजमेंट वगैरेसाठी पण छान आहे, बर्थडे पार्टी वगैरे. हे एक पॅटर्न बघा, आता आपण बघतोय रिसेप्शन वगैरे असन किंवा काय फंक्शन वगैरे, पार्टी वगैरे, तर त्यात घालण्यासाठी खूप सुंदर आहे साडी.
वाव, हे पण छान आहे. हे कोणतं मटेरियल आहे?
हे चिनॉन फॅब्रिक आहे, Chinon silk.
चिनॉन फॅब्रिक मध्ये.
ह्याच्यावर पूर्ण हे जरदोसी वर्क केलेलं आहे, पूर्ण हाताचं वर्क आहे, हँडवर्क आहे पूर्ण.
हो, खूप छान आहे ऍक्च्युली. याचा ब्लाऊज कसा येईल? रनिंगच येईल का?
ह्याचं ब्लाऊज हा सेल्फमध्ये ब्लाऊज येणार आणि ब्लाऊज पण पूर्ण हेवी लुकमध्ये भरलेलं येणार. तुम्हाला ब्लाऊज पण दाखवतो मी.
हे बघा, हे असं भरलेलं ब्लाऊज आहे ना पूर्ण, स्लीव्स, बॅक,
हा हा, हे बघा इथे स्लीव्हजला वर्क येईल आणि इथे बॅकला पण वर्क येईल.
ब्लाऊज वगैरे पण एकदम छान येणार ह्याचं. आणि पूर्ण साडी पूर्ण अशी भरलेली आहे,
हा. हो, खूपच मस्त आहे आणि पेस्टल कलर आहे एकदम.
साडी वगैरे एकदम सुंदर आहे, पेस्टल कलर्स.
आता सध्या ह्याची खूप फॅशन आहे.
हा एक पॅटर्न येणार जिमीचू मध्ये,
अच्छा.
हे पण हँडवर्क मध्ये येणार पूर्ण,
हा. अ, ह्या जिमीचूच्या जरा ग्लॉसी असतात का साड्या?
ग्लॉसी असणार ह्या साड्या. हे पूर्ण फॅब्रिकला शाईन येते.
हा हा.
हे एक पॅटर्न ऑर्गेन्झा मध्ये बॉर्डर कॉन्सेप्ट, हे पण पॅटर्न छान येणार.
वाव.
ह्याच्यात पण कलर्स वगैरे भेटतील. पार्टीवेअर आहे, लाईट वेट आहे, एकदम सुंदर आहे साडी.
या काय रेंज मध्ये?
ही तुम्हाला थोडंसं साडेआठ आठच्या रेंजमध्ये जाते ही साडी.
अच्छा, पण ह्याच्यात पण पूर्ण वर्क आहे ना साडीवर?
आणि पॅटर्न हो वर्क येणार पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये आणि बॉर्डर कॉन्सेप्ट येणार.
हम्म. हम्म.
ब्लाऊज हेवी लुकमध्ये येणार, ब्लाऊज पण याचा भरलेला येणार. मला ब्लाऊज पण हे बघा, हे ब्लाऊज येणार पूर्ण हेवी लुकमध्ये भरलेला,
अच्छा. अच्छा. हम्म.
ब्लाऊज वगैरे पण छान येणार ह्याचा.
हो.
हे के बॉर्डर कॉन्सेप्ट क्रेप फॅब्रिकमध्ये, हे पण पॅटर्न छान येणार, पूर्ण जरदोशी वरचं काम येणार.
अच्छा. हो, छान आहे, मस्त आहे बघा.
हे एक पॅटर्न
हे तर बघा, हे thread work with sequence work आहे.
thread work with sequence, soft fabric आहे, क्रश क्रश मध्ये येणार ते.
ह्याला crush क्रश आहे ना थोडं? हम्म, छान आहे ही पण. या काय रेंज मध्ये?
ती तीन साडेतीन चार हजाराच्या रेंजमध्ये येणार.
अच्छा. ही पण सुंदर आहे बघा.
हे जिमीचू मध्ये हँडवर्क, हे कमी रेंजमध्ये
हा, हे जे बघा लोटस जे आहेत असे पिंक कलर, ब्ल्यू कलर मध्ये मस्त मस्त आहे बघा, छान.
पिंक. थोडंसं आपण एक बॉलिवूड कॉन्सेप्टचा पॅटर्न बघू.
अच्छा.
हा पण पॅटर्न छान येणार, हा बॉलिवूड कॉन्सेप्टमध्ये पॅटर्न येणार आणि एकदम डिसेंट आहे.
हा हा हा.
हे बघा,
वाव, छान आहे ही पण, मस्त आहे.
आणि ह्याच्यावर असा contrast blouse,
आणि कलर shade change होत आहेत बघा. इथे पिंक मध्ये आहे, थोडं गोल्डन आहे, dark pink, परत वरती वेगळे कलर.
पिंक आहे, golden pink, pastel colour आहे ह्याच्यात, आणि हा ग्रे, असं मल्टिपल कलरमध्ये.
म्हणजे ज्यांना खूप असं बटबट साडी नाही आवडत त्यांना असं सोबर मध्ये छान घेऊ शकता तुम्ही, मस्त बघा.
हे येणार त्याच्यातच लाईट वेटमध्ये ब्रासोमध्ये, हे पण पॅटर्न छान येणार हँडवर्कमध्ये,
वाव, एकदम डिफरंट आणि अ, म्हणजे फर्स्ट टाइमच मी बघती असं ब्रासो मध्ये.
एकदम युनिक आहे काहीतरी.
ब्रासो मध्ये जनरली लेस पॅटर्नच्या साड्या बघायला मिळतात.
लेस पॅटर्नच्या साड्या हे आता सध्या आपण हँडवर्कच्या साड्या आपण स्वतः बनवून घेतलेल्या आहेत, छान आहे साड्या ह्या.
वाव, किती सुंदर आणि सोबर वाटतंय बघा, मस्त वाटतंय.
हे एक येणार डोला फॅब्रिकमध्ये येणार, हँडवर्कमध्ये छान येणार.
अच्छा. हा हा हा.
हे पण पॅटर्न बॉर्डर कॉन्सेप्ट, जास्त म्हणजे भरलेलं नाही काय नाही, एकदम सोबर लुकमध्ये आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ह्याच्यात
हा हा हा. अच्छा, किती लाईट कलर आहे बघा.
लाईट.
हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार ह्याच्यात. हा पण पॅटर्न खूप सुंदर येणार.
वाव, ही तर बघा आता एकदम पिंक कलर मध्ये डार्क शेड.
कलर पण छान आहे, एकदम फ्रेश कलर आहे आणि एकदम डिफरंट आहे.
हम्म.
हे पण डोला सिल्कमध्ये थोडं भरलेलं पाहिजे असेल तर हे पण पॅटर्न छान आहे.
हा हा, खूप मस्त आहेत बघा आणि स्मूथ आहेत, सिल्क मटेरियल आहे. वर्क खूप छान आहे.
हे बघा, हे पण डोलामध्येच येणार.
लाईट बेबी पिंक मध्ये.
डोलाचे मल्टिपल पॅटर्न्स वगैरे भरपूर आहे आपल्याकडं. हे बघा, हे पण लेहरिया पॅटर्न,
वाव, हे पण सुंदर आहे बघा. हो, मस्त सुंदर.
पॅचवर्क येणार बॉर्डरला आणि साडी छान आहे.
हो.
ह्याच्यात पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, ब्लाऊज वगैरे छान येणार.
हम्म. डिझायनर साड्यांमध्ये पण खूप छान छान कलर्स आणि वर्क पण आलेलं आहे मार्केटमध्ये सध्या. असं जरा युनिक वेगळी डिझाईन काहीतरी.
हे एक बघा, हे पण पॅटर्न छान आहे.
वाव, हे पण छान.
बॉर्डर कॉन्सेप्ट आणि ह्याची डिझाईन काहीतरी युनिक आहे.
हा,
डिझाईन एकदम डिफरंट आहे, छान आहे.
मटेरियल पण सुंदर आहे.
पूर्ण पॅच वगैरे मोरचे पॅच दिलेले आहेत, जसे की एकदम छान आहे, एकदम वेगळं अनकॉमन. आणि ह्याच्यावर हा ब्लाऊज येणार हेवी लुकमध्ये भरलेला, ते पण दाखवतो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
वाव, हा सिल्क मध्येच आहे.
हा असा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट एकदम डिफरंट आणि युनिक. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आल्यावर एकदम छान दिसणार. हा एक बघा, जिमीचू मध्ये
वाव, हे पण छान. हम्म हम्म हम्म.
सुंदर आहे.
छान येणार पॅटर्न.
ब्लाऊज पण हेवी वर्क वाले आहे.
हा.
हा बघा, हा ब्लाऊज
वाव, छान आहे हे पण. आणि ह्याला तुम्ही बघू शकता इथे मोती वर्क आहे.
मोती वर्क.
हम्म.
बरोबर.
हे बघा, ग्लिटर मध्ये येणार थोडी साडी, छान येणार पॅटर्न.
हा हा हा. वाव,
Handwork, light weight pack,
साडीला थ्रू आउट ग्लिटर आहे आणि बॉर्डरला असं वर्क आहे.
बॉर्डरला वर्क.
लाईट पिंक शेड मध्ये बघा एकदम. वाव, ही पण छान आहे येलो मध्ये.
येलो शेड मध्ये सिक्वेन्स वर्क प्लस.
मस्त आहे ही पण छान.
हा एक पॅटर्न, हा पण ऑर्गन्झामध्ये छान येणार, मस्त आहे.
हा हा हा.
पूर्ण पल्स वर्क मध्ये येणार, पल्स वर्क, पूर्ण मोती वर्क.
मोती वर्क आहे त्याच्यात. हा, ही दाखवता ओपन.
हे पण पॅटर्न एकदम छान येणार, पूर्ण भरलेले ब्रायडल साठी वगैरे एकदम छान असणार ही साडी.
हा, हे पूर्ण मोती आहे बघा, एकदम वेगळी कन्सेप्ट आहे काहीतरी.
हे ब्रायडल कॉन्सेप्ट मध्ये हा पॅटर्न सुंदर येणार, एकदम डिफरंट.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याचा ब्लाऊज आणखीन हेवी येणार आणि छान येणार. हे बघा, हा ब्लाऊज
हा, हे बघा इथे नेकला अशी डिझाईन येईल आणि स्लीव्हजला बघा तशी वर्क येईल.
नेकला पूर्ण डिझाईन, स्लीव्हजला कटवर्क येणार, पूर्ण छान येणार.
आणि ह्याच्या आतमध्ये घालण्यासाठी सेट सॅटिनचे पेटीकोट वगैरे मिळतात का?
सॅटिनचे पेटीकोट वगैरे पण मिळतात.
हं.
हे बघा,
वा, ही साडी तुम्हाला दिसताना किती सिंपल साधी सोबर दिसते बघा, पण त्याच्या बॉर्डरला असे मोतीचं वर्क आहे बघा आणि मध्ये मध्ये असे छान.
सिंपल साधी सोबर. ह्याच्यावर असा रेडीमेड ब्लाऊज येणार आणि त्याच्यावर हे असं पॉन्चो टॉप येणार वरनं घालण्यासाठी, डिझायनर हेवी लुकमध्ये
हं. ओ हा, वाव, मस्त.
एकदम फॅशन आहे.
आता ह्याची खूप फॅशन आहे सध्या लेटेस्ट. ही पण छान आहे बघा.
हे येणार सिक्वेन्स वर्कमध्ये येणार पूर्ण.
ही पण सुंदर आहे. ही काय रेंज मध्ये?
ही साडेसहा हजाराच्या रेंजमध्ये.
साडेसहा हजार. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत का?
कलर्स वगैरे भेटतील त्याच्यात.
ही बघा किती सुंदर आहे. ह्याचं थ्रेड वर्कचं डिझाईन खूप मस्त आहे.
आणि ह्याच्यात आपल्याला डिझाईन्स वगैरे पाहिजे तर डिझाईन्स वगैरे पण भेटतील.
अच्छा.
जसं की ही एक डिझाईन आहे, त्यात ही डिझाईन पूर्ण थ्रेड वर्कमध्ये येणार, छान येणार.
हम्म. वाव, ह्याच्यामध्ये थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स वर्क पण आहे छोट छोट.
हो,
मस्त ही पण.
हा एक पॅटर्न येणार, हा पण पॅटर्न एकदम छान येणार.
हा हा.
आपण जो आधी पॅटर्न बघितला होता बॉलिवूड, हे चिनॉन फॅब्रिक आहे, सॉफ्टमध्ये एकदम छान येणार,
हे कोणतं मटेरियल आहे? चिनॉनच आहे. अच्छा, म्हणजे मगाशी बघितलं त्याच्यापेक्षा थोडं पातळ आहे.
थोडंसं वेगळं. हा,
अच्छा,
रेंज वाईज पॅटर्न खूप सुंदर येणार. हा,
सुंदर आहे, खूप छान कलर आहे, मस्त डिझाईन आहे बघा. आणि कलर पण त्याचा खूप व्हॅरी होत आहे. वाव,
हे एक बघा, पर्ल्स वर्कमध्ये हेवी लुकमध्ये साडी, ही पण छान येणार.
मोती पण आहे आणि
मोती आहे आणि हे पूर्ण मोती म्हणजे असं स्टिच केलेले आहेत, मागणं लॉक का केलेले असतात हे मोती.
अच्छा, हा हे बघा, छान आहे, मस्त. या काय रेंज मध्ये?
हे तीन हजाराच्या रेंजमध्ये येणार,
अच्छा, वाव, तीन हजाराच्या मानाने खूप छान. मग हे वर्क पूर्ण साडीवर आहे ना?
पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये वर्क येणार. साडी दाखवतो तुम्हाला ओपन करून.
हा हा, ठीक. वाव, छान, मस्त वाटते बघा.
हे बघा,
छान, मस्त.
पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये वर्क येणार.
हो, खूप छान.
हा एक पॅटर्न बघा ऑर्गेन्झामध्ये, हा पण पॅटर्न छान येणार.
हा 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 हा.
बॉर्डर कॉन्सेप्ट एकदम डिफरंट.
या काय रेंज मध्ये?
ही सहा हजाराच्या रेंजमध्ये आहे.
हम्म, छान आहे पण.
हा एक आहे जिमीचूमध्ये हेवी लुकमध्ये पूर्ण भरलेली साडी,
हा हा. हम्म, ही काय रेंज मध्ये?
ही पाच साडेपाच हजाराच्या रेंजमध्ये येते.
अच्छा.
हे ऑर्गेन्झामध्ये मोती वर्क पूर्ण बॉर्डरला आणि आतमध्ये असं पॅच, एकदम छान आहे पॅटर्न.
अच्छा. हा, ही पण सुंदर आहे.
ब्लाऊज हेवी लुकमध्ये येणार, छान येणार पॅटर्न.
हम्म.
हा एक त्यातला थोडा different pattern, fabric same, work different एकदम,
अच्छा. अच्छा, ही पण सुंदर आहे बघा, कलर पण वेगळे आहेत.
कलर वेगळा एकदम. आणि हा एक पॅटर्न, हा पण पॅटर्न छान येणार.
हा, खूप मस्त आहे ऍक्च्युली आणि कलर्स पण आहे त्याच्यात हे.
कलर्स वगैरे भेटतील, डिझाईन्स वगैरे अजून भेटतील याच्यात.
हो, छान आहे, मस्त.
वस्त्रकलाचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तिथे कधी शॉपिंग केली आहे का तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडले असतील तर क मला कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडले तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल नोटिफिकेशन मी दाखवेल कसं दिसतं ते प्रेस करा, म्हणजे माझे येणारे अपकमिंग व्हिडिओज जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आपलं एक खालचं सेक्शन, इथे काय रेंजमध्ये साड्या?
इथे एक हजार ते सहा हजारापर्यंत सिल्कमध्ये.
अच्छा अच्छा.